मित्रांनो, आता तुम्हाला लाईट बिल येणार नाही, तुमचा मीटर काढून टाकला जाणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल मग काय लाईट आता फ्री देणार आहेत का? तर याचं उत्तर आहे नाही. मग नक्की काय करणार आहेत? तर आता तुमच्या मीटरच्या जागी रिचार्जेबल मीटर बसवण्यात येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला मोबाईलप्रमाणे महिन्याला रिचार्ज करावा लागणार आहे. जेवढ्या पैशांचा तुम्ही रिचार्ज कराल तेवढीच लाईट तुम्हाला वापरता येणार आहे.
मात्र
यातून महावितरणचे खाजगीकरण करण्याचा प्रयत्न केला जातोय का, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
मित्रांनो,
आपल्या देशात वीज चोरीचे प्रमाण खूपच जास्त आहे, म्हणून याला आळा घालण्यासाठी आता राज्य सरकारने ही नवीन योजना आणली आहे. तर ही योजना नक्की काय आहे आणि या योजनेमुळे काय फायदा व काय तोटा होऊ शकतो? तर जी वीज बिल चोरी होत आहे ते रोखण्यासाठी प्रामुख्याने केंद्र शासनाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना आणली आहे.
आता
ही योजना महाराष्ट्रातही लागू होत आहे. त्यामुळे आता तुम्हाला लाईट हवी असेल तर महिन्याला तुम्हाला रिचार्ज करावा लागणार आहे. मात्र महाराष्ट्रातील वीज ग्राहक आणि वीज कर्मचारी संघटनांनी या योजनेला विरोध केला आहे. आता जर स्मार्ट प्रीपेड मीटर बसवला तर तुम्ही जेवढा रिचार्ज करताय तेवढीच वीज तुम्हाला वापरता येणार आहे. जर तुमचा रिचार्ज रात्री संपला तर तुमची वीज रात्रीच खंडित केली जाणार नाही. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत जर ग्राहकाने रिचार्ज केला नाही तर त्याची वीज खंडित केली जाणार आहे. आता या योजनेमुळे अदानी आणि अंबानी यांच्या कंपन्यांना फायदा होणार आहे असं बोललं जातंय. या योजनेमुळे Mahavitaran या कंपनीवर कर्जाचा बोजा वाढणार आहे आणि स्वाभाविकच त्यामुळे प्रति युनिटचे दरही वाढणार आहेत. त्यामुळे त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा ग्राहकाच्या खिशावर होणार आहे. आता स्मार्ट मीटर आणून आपण खाजगीकरणाकडे चाललोय का, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. तर तुम्हाला यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.